बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
साहेब, काल नारायण राणे यांची पत्रकार परिषद झाली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत दोन्ही शिवसेना एकत्र लढण्याची जी सध्या चर्चा आहे, काय जर तसं जर झालं तर दोन्ही जिल्ह्यांमधून शिवसेनेची, शिंदेच्या शिवसेनेचे आम्ही संबंध तोडू असं नारायण राणे म्हटलं, कसं बघताय?
नाही, राणेसाहेब हे युतीचे नेते आहेत आणि त्यांना तो अधिकार आहे त्यांना बोलण्याचा. आता त्या दृष्टिकोनातून जो काय निर्णय आहे तो आता बसून आज त्यांनी बैठक घ्यायला सांगितले, तो निर्णय होईल.
राजन तेली यांना मी मानत नाही, मी त्यांना नेहमी विरोध करीन. प्रतिष्ठित नागरिकांमध्ये राजन तेली बसत नाही, सर्वांनी टाकून दिलेले एकनाथ शिंदे का जमा करतात?
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत मी दसऱ्या दिवशी प्रवेश केला. आता राणे साहेबांचे काहीतरी गैरसमज झाले असतील. मी त्यांच्याबरोबर जवळजवळ अठ्ठावीस वर्ष काम केलं, त्यामुळे मला खात्री आहे की मी ज्यावेळी ते मला एखादी गोष्ट विचारतील त्यावेळी त्यांचे जे गैरसमज ज्यांनी कोणी करून दिलेले असतील ते गैरसमज दूर होतील. त्याच्यामुळे त्यांनी जो बोलले ते अधिकारवाणीने बोलले, ते आमचे नेते असल्यामुळे मी त्यांना काय हे करणार आहे, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
शिंदेच्या सेनेमध्ये राजन तेली हे टेम्परवारी आहेत, परमनंट नाहीत. एकनाथ शिंदेना भेटलं तुम्ही बघतो.
नाही, आता ह्याच्यावर मला कुठलीही गोष्ट बोलायची नाही. मी जे काय बोलायचं ते बोललो. ते नेते आहेत, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. मी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत दसऱ्या दिवशी प्रवेश केला आहे आणि जो युतीचा निर्णय हा आम्ही पहिल्यापासूनच सांगतोय, हा कालचा आजचा नाही की आमच्यापैकी कोणीतरी असं बोलले किंवा युती नको असं कोणीच बोलले नाही. परवाच्या दिवशी म्हणजे काल ही बैठक झाली, परवा रात्री आम्ही सा फोंड्यामध्ये होतो. फोंड्याच्या बैठकीतला माझा व्हिडिओ बघा की युती व्हावी ही आमची सगळ्यांचीच इच्छा आहे आणि युती झाली तर पन्नासपैकी पन्नास जिल्हा परिषद आणि सगळ्या चारही नगरपालिकेवर भगवा फडकेल, हे आमचं पहिल्यापासूनच म्हणणं आहे, हे आताचं म्हणणं नाही आहे. पण तरी पण पार्टीने सांगितलं पण तयारी करा म्हणून मी तयारी करतोय. बाकी काय आम्ही कुठले उमेदवार ठरवले काय केलं नाही, पण युती जर झाली तर सगळ्यांसाठीच चांगली आहे.
पण त्यांचं म्हणणं आहे की शिंदेच्या सेनेमध्ये राजन तेली हे टेम्परवारी आहेत.
नाही बघा, त्यांनी आता मी पहिल्यांदाच बोललो, त्यांना अधिकार आहेत, ते काय बोलले त्याच्यात मला मी कशाला उत्तर देऊ. मी तेच सांगतोय की ते आमच्या युतीतले नेते आहेत, त्यांना काही बोलण्याचा अधिकार आहे. जसं उद्या युतीतले नेते सांगतील तसं पुढचं काम होईल.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.